गुलाल सगळा त्याचा तोंडाला लागलाय. हो गेला आणि त्याच्यावरची
कुठे रे
माराय करू का असून चालतो. थांब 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 थांब, मोबाईल बंद कर, मोबाईल बंद कर त्याला.
चला तर बाजीला बाहेर काढलाय, बाजीला बाहेर बांधलाय. लका मला वाटलं रायबाला पण बाहेर बांधशील. बरं आज कमेंटमध्ये सांगा, बाजी घेऊन आपल्याला एक चार दिवस झालं नाही, किती चार पाच दिवस झालं का?
चार पाच मिनिट.
बाजू बऱ्यापैकी फरक पडलाय. गावात बाबांना धुळा उठवला घेतला का, सगळं गावात वगैरे खाल्ले. हे आपले बाजी फेरा द्यायचा एक दोन तीन दिवसात बाजीला.
सर मार सर तिकडं चल.
लय उंची आहे बाबा ह्यो. फेऱ्यामध्येच कळेल तुम्हाला म्हणजे कसा पडतोय देव बाजी आपला बाजी.
आणू का?
अंजर निव्यात रायबाला पण आता हो इथं आहे इथं. ओके
नाही
परत जर बांधायचं म्हणलास तरी केळी मारली इथं. ओके वर नाही डाबरा नुसता काढायचा इथं एवढा.
वर उचलली पाहिजे.
ती गाडी लावून लावून श्रीशाची स्कूलची झालं इथं तसं. तर बाजीला आत घेतो आता आणि बघा काय खाद्य खातोय कधी. रायबा आता बाजीला आत घेतलं होता का बाहेर आणि जरा बाहेर आणि थांब. शेठ कसा आहे मला बघू का असं ताटच होतोय.
आम्हाला आम्हाला
चला रायबा शेठला जरा थोडासा व्यायाम घेतो रायबा शेठचा,
ये इकडं चल.
लय नाही. मित्र आहेत मित्र पार्टनर, एक मोठा एक बारका, म्हणून दोघांनी बाहेर बांधायची म्हणजे एकमेकाची मारत नाही, खेळते रे तिकडे तिकडे जातो जा असं दोघं पण.
मारतायला काही हो. ए रायबा
रायबा शेठ आहे रायबा शेठ. हा रायबा चल उड्या मार, ऐक तू उड्या मार मार.
त्याला तिकडे जायचं आहे काय?
तिकडे नाही बाजी इथं माझ्या ये ये हो हो इकडे ये. चापकाच मार बाजी माग मोकळा
आणतो काय आता?
त्या कुठं परत परत. हा
हॅलो
हा.
हॅलो, शो घेतला इथंच गावात, आपल्या गावातच घेतलाय.
त्याला मारतील लात बाजीला. ए पार्टनर आहे दोघं पार्टनर.
चल चल हट.
कसं आहे मस्ती, कशी मस्ती
पण तिकडं ये इकडं.
तिकडे जाते सारखं.
गुलाल सगळा त्याचा तोंडाला लागलाय. हो गेला आणि त्याच्यावरची
बघा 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 कुठे रे माराय नाही.
माराय खेळायला आणि ते बघते.
हा असा शांत थांब की जरा लागा मित्राजवळ. हा आता मध्येच उड्या मारतोय ना बघ आता, मध्येच त्याला काहीतरी. हा बाय हा बाय हा बाय हा बाय हा बाय. चल ये
चल
लात बाबा लात मारतील रे. चल आहे बा, चला बापू बस काय बस झाला ना,
जाऊन दे शाळेत. चल
तिथनं जरा आणतो. हो बस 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 बस
थांब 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 थांब, मोबाईल बंद कर, मोबाईल बंद कर त्याला.
थांबते थांबते काय बाई ये.
चल या. हो हो थांब थांब,
हा इथं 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 नाही काय करत.
लात मारू दे. हा
थांब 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 काय रायबा रायबा आपला लय आता
मस्ती करायला लागलाय.
थांब रायबा. हो वाटते हो रायबा रायबा हो एवढा नाही मग फिर आता रायबा शेटला तिथनं एकदा चालू आणतो हा तिथनं आणि बांध्या कारण काल दुखल्या. हा व्यायाम हो. हा चल राय आमची गाडी आधी जाऊ दे बाबा. यो आहे रिस्की, साहेबांचं भरोसा नाही अजिबात. थांब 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 जरा. हा चला चल इकडे इकडे चल चल पुढे चल चल. इकडे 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 रस्ता. चल इकडे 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 चल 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 चल.
हा
कुठे गेला बघा आईला.
रायबा ये.
रायबा ये ये इकडे. आला आला पाय अडक दोरी द्या वाटते. ये बाळा इथं इथं त्याला धरतो मी. हो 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 बाबा काय झाले आज? बासे बापू त्याला पाहिजे की बाबा वाढून टाक.
ए हं, चल.
चल डायरेक्ट शेड जातो.
बंद करू का असून चालू?
काय काय असू दे. काय काय?
येच नाही घालायची लवकर त्याला.
बापू काय रायबा शेठ रायबा शेठ लागली त्यांना.
हा
चला रायबाला चक्कर व्यायाम झाला बाद झालं, कारण की मी आधीच म्हणलं एक महिनाभर साहेबांनी लोड देणार नाही. आणि काल आणि झोपल्याला मोरत होता म्हणून परवा दिवशी.
चल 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 हो गाडी लय पळवायला लागलाय बाबा, लय पळ लय पळ होतोय.
चल बाळा. हा व्यायाम कसा व्यायाम बस झालं. कर पण आता बाजारात घेऊन ये आपण. रायबाला भ्या पाहिजे ना जरा, माझं बाकीच्याच भेटतोय तो,
माग सर.
मला भेट नाही अजिबात.
हं, चल
हे त्या भाजी पाणी पितोय बघा, ते पितो ह्याच्यात सेंटेन्स मध्ये निवांत.
चल मार मार चल.
भाजी पाणी पे बाबा. भाजी तर तीस टक्के फरक पडलेला आहे शरीरात, म्हणजे जरा सुधारला आता. पे बाबा पाणी.
हं, ते पाणी.
नाही पाणी पित ते. बघू डॉक्टर काय म्हणते ते, हा काय तर देणार डॉक्टर पाणी पियासाठी.
तर जसं की तुम्हाला म्हटलं, आज आहे श्रीषाचा बर्थडे. तुम्ही कालच्या व्हिडिओ तर बघितलंच सकाळपर्यंतचं रुटीन तिचं. आणि आता इथं आज संध्याकाळ झालेली आहे, वाजलेले आहेत साडेआठ आणि आम्ही आता केक कट करणार आहे. पण चला म्हटलं त्याआधी तुमच्याबरोबर मेनू शेअर करावा. आणि तशी सगळी तयारी झाली आहे, जसं की पेपर डिश वगैरे मांडून ठेवलेले, बाळा आधीच दाखवूया ना. आणि इथं चॉकलेट ठेवलेले, फरसाण ठेवलेले आहे, पावभाजी केलेली आहे आम्ही आज पावभाजी. तरी ते पाव असे थोडेसे कट करून ठेवलेत, म्हणजे छान अशी भाजून घ्यायला. तिथे अजून पाव आहेत, इथे पावभाजी आहे जास्तच केली. आणि त्याचबरोबर मसाले भात असा आमचा मेनू आहे आजचा. आणि गुलाबजाम सुद्धा फ्रीजमध्ये ठेवले. तर हे झालेलं आहे. आणि इथं असा कांदा कट करून लिंबू सुद्धा ठेवलेला आहे. आणि आता चला आपण आता श्रीषाचा केक कट करून घेऊया. आणि कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आम्ही आत्ताच व्हिडिओ सोडून एक दोन ते तीन तास झालेत आणि एवढ्या कमेंट आलेत हॅपी बर्थडे श्रीषा. तर श्रीषा इकडे खूप खूप धन्यवाद म्हण, नाही तर thank you म्हण, भरपूर कमेंट आले.
तिचा ड्रेस दाखवा बरं, असं दाखवा. हा
हां
Thank you.
काय नव रेस बी खाली मान घालून. Thank you सवाना,
Thank you.
धन्यवाद.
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 आणि श्रीषाचा हा बर्थडे ड्रेस चला बाहेर दाखवूया.
चला बाहेर दाखवे केक कापता. हे
समिधा समिधाचा लुक. आणि बाहेर सगळे सगळ्यांना दाखवू बर्थडेला कोण कोण आले.
सगळी
Welcome welcome welcome.
पावसात एकच मोर नाचत होता तेवढा तो तो याला काय येतच नव्हतं, तुम्हाला शिकवत होतो.
तुझ्याकडे बघून नसतो.
कुठला मोड असेल तुझा पावसात?
ही बघा चिल्लर फॅक्टरी.
आहे की नाही?
ए यार नो इकडे बघ.
येत नव्हतं का नाही दोघी? आम्ही बघितले.
मजा असू द्या.
हा.
हे काय म्हणायचं, काय म्हणायचं?
चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shrisha, happy birthday to you.
चारा कोणी तर केला. हा.
काच कतले काच कतले.
हम्म, बसा खाली चला.
चला.
बैठेंगे, बैठ जा.
ही द्या की, ही द्या की, कोणी कोणी आणले ही द्या.
हम्म, इथे आता कोणा कोणाचं काय गिफ्ट.
अन्य खाली.
उभा राहून घ्यायचं, उभा राहून.
हा
ही
आहे का खिसाला का त्याला आहे.
पिशवी घेऊन घालायची रे.
दुर्गा इधर.
अरे पिशवी पण द्यायची असते, पिशवी पण द्यायची असते की, पिशवी पण द्यायची असते.
मम्मीने सांगितले की नाही आणायला?
गिफ्ट कशात ठेवायची ती?
खाली नाही झाली ते. बेल्ट लावलेस का काय?
तर श्रीषाला स्कूलमध्ये गेल्यानंतर तिच्या मैत्रिणीने गिफ्ट आणलेलं आहे.
काय नाव मैत्रिणी?
इंदापूरच्या सुहानी.
सांग की तू तुझी मैत्रीण आहे ना का?
सुहानी.
<laughs> सुहानी.
सुहानी काय?
गिफ्ट आणलं.
सुहानी, तिचं नाव काय?
निकम.
निकम.
ते पण निकमच आहे, सुहानी निकम.
तर छान असं गळ्यात आणलेलं आहे, एकदम मस्त.
Thank you म्हण तिला.
आवडत नाही का?
Thank you.
नाही आवडत तिला दे.
Thank you Suhani. सुहानीची मम्मी, पप्पा, काकी, काका सगळ्यांनी मिळून दिले.
हा, चल चला.
चला.
मम्मी खात नाही.